रेदे कपा करवा कारे मुझे और या महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सर्व समाजाला न्याय देणारा नेतृत्व मान्य मनोज दादा जलांत पाटील आपण सगळ्या मीडियाचे लोक पाहताय पत्राच्या खोलीत राहणारा सर्वसामान्य फक्त इमानदारीच्या जोरावर काय करू शकतो कर तर मोठ मोठ्या सत्ताधीशाला नमू शकतो आपण सगळ्यांनी पाहिलंय त्यांचा हत्येचा कट कारण उघडकीसारा दोन आरोपींना अटक करण्यात आली आणि या कटाच्या पाठीमागं कोण आहे तर परळीचे आमदार धनंजय मुंडे ज्या धनंजय मुंडेला संतोष देशमुख बरोड्रामधले तोच प्रमुख आहे आणि आज हत्या मी तोच प्रमुख आहे रीत रेकॉर्डिंग समोर आले आहे धनंजय मुंडे चौकशी झाली पाहिजे पूर्ण तटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झालं पाहिजे आणि जर महाराष्ट्रात जरांगे पाटलाच्या केसरावर धक्का लागला ज्या रंगाची गुरे म्हणून जरांगेच्या दिशेने निघाल त्या रंगाचा अंडा सुद्धा शिल्लक ठरणार नाही हे सकल मराठा समाज सहा कोटी जनता शासनाला मजा ओढ हो आहे तुम्ही जरांगे पाटलांची चव काळजी नाही घेतली तातडीनं जेपास सुरक्षा नाही दिले तर महाराष्ट्रातले सहा कोटी मराठे हे पूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय शांत नसणार नाही आमची मागणी अशी आहे आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघता इमानदारी आज वंजारी समाजावर सुद्धा नेतृत्व नसलेले निष्क्रिय नेते धनंजय मुंडे असो पंकजा मुंडे असो त्या समाजावर सुद्धा न्याय घ्यायची भूमिका मनोज दादाने घेतली आहे महादेवबाई या मुंडेचं मौरा असो संपदाबाईचा मौरा असो यांना न्यायालयाची म्हणून त्यांच्या कुटुंबाला कोण घेतले जयंत्र पाटलांनी घेतले आज त्यांना न्याय घेत असताना त्यांच्या समाजातली त्यांची प्रतिती संपत चालली न्यायालयाचे प्रतीक म्हणून आज कुणाकडे बघितले होते मनोज दादाकडे बघितले होते आणि या मनोज दादाची लोकप्रियता या लोकांना खोकत नाही म्हणून अडीच कोटी रुपयाची शिफारस घेऊन आज आमचं प्रामाणिक नेतृत्वाला संपवण्याचा ने हा प्रयत्न करत आहेत या सत्ताधाऱ्यांना जो कोणी असं करेल ते त्यांच्या बाहेर वेळ पडले तर त्यांना आम्ही ठेवणार नाही आमच्या नेतृत्वाने ने कुठल्या समावे कुणाची नाव घेतली नाहीत पण एका प्रामाणिक नेतृत्वावर अशा प्रकारे संपवण्याचा कोण प्रयत्न केला तर सहा कोटी मराठे या महाराष्ट्रातले शांत बसणार नाहीत त्यांना तोडीस तोड उत्तर मिळेल एवढं मी आणि मी त्यांना सांगतो आता तरी सोलापूर नेत नाही कोटण्याचं केलं नाही माझ्या आमदार सगळ्या पक्षाचं आव्हान आहे खासदारांना आव्हान आहे तुम्ही दादाची काळजी घ्या एक प्रामाणिक नेतृत्व म्हणजे सगळ्या समाजाला न्याय देण्याचं नेतृत्व महाराष्ट्राचं कोणाकडे मनोर जात आहे आज बीड जिल्हा असो जालना असो संभाजीग्रेड असो तिथल्या सगळ्या लोकप्रतिनिधी भूमिका घेतली की मनोज दादाला प्लस सुरक्षित द्या आज महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असेल गरीबाचे नेक्रो शेख मजुराचं नेकडो न्यायाच्या भूमिके जर सरकारशी मांडत असेल आणि त्याच्या पाठीमागे जर आपण उभारत राहत नसल मीडिया ज्या टक्केन उभा राहिले त्या टक्कीने सरकारने सुद्धा प्लस देऊन माननीय मनोज दादाची काळजी घेतली पाहिजे प्रामाणिक माणसाने झालंच नाही संविधानानं समतेना न्याय मागणाऱ्या भूमिका माणसाला तुम्ही नष्ट करणार असाल तर राज्य कोणाचं आहे पण याची आहे का सत्याची बाजू घेऊन जर कोण बांधलं असेल आणि त्याला जर आपण सुरक्षा पुरवू शकलो नाही तर हे सगळ्यात मोठ्या लोकशाहीतला अपेक्ष आहे